तर आजच्या कार्यक्रमासाठी आजोळ परिवार नावानं जी वृद्धाश्रमाची, खरं तर वृद्धाश्रम त्यांना म्हणता येणार नाही, कारण तिथं सर्व प्रकारची दक्षता आणि घरचं प्रेम त्या वृद्धांना दिलं जातं, अशा आजोळ परिवार राक्षस भुवन यांचे संचालक शिवमती कोमलताई आणि शिवश्री कर्णजी तांबे यांचा सत्कार करण्याचं नियोजित करण्यात आलं. त्यांना निमंत्रण दिलं आणि आज ते उपस्थित आहेत. या परिवाराचा परिचय देण्यासाठी मी हरिभक्त परायण श्रीकृष्ण उबाळे महाराज यांना विनंती करीन की हा नेमका आजोळ परिवार काय आहे आणि काय कार्य करतो याबद्दल आपण त्या व्यक्तींचा आणि संस्थेचा परिचय थोडक्यामध्ये करून द्या.
आदरणीय सावंत सरांच्या स्मृतीला या ठिकाणी उजाळा देतो, त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी व्यक्त करतो. आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचा सन्मान करताना यावर्षी वंचितासाठी काम करणारे सौ कोमल कर्ण तांबे व आजोळ परिवार यांचा या ठिकाणी सन्मान करण्याचं निश्चित केलेलं आहे. त्यांनी सन 2011 पासून शिरूर सारख्या दुष्काळी भागामध्ये जे राक्षस भुवन गाव आहे त्या ठिकाणी आजोळ परिवाराची स्थापना 2018ला केलेली आहे. त्याच्या अगोदरपासून 2011 पासून रस्त्याच्या कडेला हिंडणारे वेडसर असणारे लोक, त्यांचे केस कापणं, त्यांना आंघोळ घालणं, त्यांचे नख कापणं, त्यांना जेवण देणं, त्यांना कपडे देणं हे काम त्यांनी 2011 पासून सुरू केलं होतं. आणि त्याचप्रमाणे गावामध्ये मतिमंद वेडसर असणारे सर्व माणसं यांना वेळोवेळी मदत करणं हे काम त्यांचं चालू होतं. मग त्यांनी याच्या पुढे जाऊन श्री जगदंबा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था स्थापन केली आणि आजोळ परिवार या प्रकल्पाची मुहूर्त वेळ 2018 साली निराधार वृद्ध, दिव्यांग व्यक्ती, अनाथ, मतिमंद, रस्त्यावर भरकटणारे वृद्ध यांची सेवा, त्यांचं मायबाप बनण्याचं त्यांनी निश्चित केलं. त्यांना मोफत राहण्याची, खाण्याची व कपड्याची सुविधा देण्याचं निश्चित केलं. आणि खरं तर कर्ण तांबे हे जे आहे, खरोखर कर्ण असा उदार होता, त्याची उदारतेला कमतरता नाही, तसाच हा कर्ण सुद्धा उदार आहे. त्यांनी स्वतः ते नोकरी करून, म्हणजे त्यांना 18,400 रुपये पगार आहे, त्या पगारातला एक ना एक रुपया संपूर्णपणे त्या प्रकल्पामध्ये खर्च करतात. त्याच पद्धतीने आपल्यासारखे समाजातील जाणसूर व्यक्ती सुद्धा त्यांना फुल नाही फुलाची पाकळी देऊन मदत करतात. आणि अनेक असे आहेत वृद्ध की फक्त मुलांचे भांडणं झाले किंवा त्यांचा मतभेद झाला म्हणून ते असे रागावैताग निघून गेले, त्यांना सुद्धा त्यांनी सांभाळण्याचं कार्य केलेलं आहे. अशा या उदात्त काम करणाऱ्या तुकोबारायांनी सांगितलेले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. या पद्धतीने सौ कोमल कर्ण तांबे व आजोळ परिवार यांना सन्मानित करताना पा.बा. सावंत प्रतिष्ठानला मनपूर्वक आनंद होत आहे. मी त्या दोघांनाही विनंती करतो की आपण मंचावर येऊन आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. सौ कोमल कर्ण तांबे, आजोळ परिवार, जोरदार टाळ्या.
पुरस्काराने संपन्न होत आहे. कर्ण अगदी नावाप्रमाणेच त्या कर्णाकडे धनाची श्रीमंती होती, तर या कर्णाकडे मनाची श्रीमंती आहे आणि हा मनाचा मोठेपणा आपल्या कर्तृत्वातून त्यांनी दाखवून दिलेला आहे.
काकूंनी काकू पण समोर या.
काकूंना विनंती आहे त्यांनी समोर यावं.
सावंत काकूंना विनंती आहे, आपण सत्काराच्या प्रसंगी समोर या.
शिवमती कोमल कर्ण तांबे आणि शिवश्री कर्ण तांबे या दाम्पत्याचा सन्मान हा संपूर्ण आजोळ परिवाराचा सन्मान आहे. या दोघांनाही या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. खरं तर हे काम आणि हा प्रवास एवढा सोपा नाही, परंतु ज्यांना इतिहास घडवायचा आहे ते सोपी कामं करतही नाहीत. अतिशय मोलाचं कार्य या दोघांच्या माध्यमातून घडत आहे. रंजल्या गांजलेल्यांची सेवा, ज्यांना आधार नाही त्यांना आधार बनण्याचं काम हे नवदाम्पत्य दोघंही करत आहे.
संभाजी महाराजांचे गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराज, स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे भोसले, दोन दोन छत्रपतींना घडवणाऱ्या आदर्श माता, आदर्श पत्नी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. आदर्श राजा कसा असावा आणि ज्यांचं चरित्र जगातल्या सुमारे 121 देशांपेक्षा जास्त देशांमध्ये अभ्यासलं जात आहे, असे स्वराज्याचे संकल्पक, स्वराज्याचे निर्माते कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, वीरपुत्र संभाजी महाराज, या सर्वांना, या सर्वांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होत. सत्यशोधक प्राचार्य पा.बा. सावंत प्रतिष्ठान आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज मंदिर तळेगाव कार्यक्रम आहे आणि हा जो आम्हा पती पत्नी आणि घोडके सर आमचा जो सत्काराचा सन्मान आपण या ठिकाणी आयोजित केला, खरोखरच सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. खरं तर मी आपल्याला काहीतरी बोलावं एवढा मोठा नक्कीच नाही याची मला पूर्ण जाण आहे. खरं तर आपणा सर्वांना ऐकायला आम्ही आलेलो आहोत. आमच्या कार्याचा, छोट्याशा कार्याचा आपण या ठिकाणी उल्लेख केला. आपल्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या सोबत आहेत म्हणून हे कार्य आम्ही पुढे घेऊन चाललो. जे रस्त्यावरती फिरतात असे जे निराधार आहेत, ज्यांना मुलं नाही किंवा असूनही सांभाळ करत नाही किंवा ज्यांची म्हणजे लग्न झालेली नाही, कुटुंब व्यवस्थेच्या बाहेर फेकली गेलेली जी मतिमंद व्यक्ती आहेत त्यांचा आम्ही पती पत्नी सांभाळ करतो. खरं तर काय होतं की पडद्यामागचे कलाकार कधी दिसतच नाही, बोलणारा माणूस आहे तो पुढे दिसतो.
तसंच आमच्याही बाबतीत गाईचं आहे. मी ज्या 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 वेळी बाहेर असतो, सगळ्या आमच्या जे प्रकल्पावरती जे आजी आजोबा आहेत त्या सगळ्यांचा सांभाळ करण्याचं काम ही कोमल करते. बऱ्याच जणांना खरं तर माहितीही नाही, कारण मी बाहेर पडतो. मीही एका कंपनीमध्ये काम करायचो आणि त्याचा पेमेंट वरती आम्ही 50-60% खर्च भागायचो. मग कोणी जेवण असेल, जेवण जर दिलं तर समजा गोड भोजनासाठी खर्चच कितीचा येतो, जास्तीचा येत नाही, परंतु 4 दिवस पुढे ढकलतात आमचे. त्यामुळे आम्ही कधी फ्रंटला असं आलो नाही समाजाच्या जास्तीचं. त्यातूनही आपण शोधून किंवा चर्चा होऊन एवढ्या छान मंडळीशी आम्हाला वार्तालाप करता आला. कोमल हिच्यामुळेच आज या ठिकाणी मी उभा आहे, एवढं ठामपणे आपल्याला सांगू शकतो. कारण प्रत्यक्ष त्या व्यक्तींचं काम करणं आणि ते काम आम्ही करत आहोत हे सांगणं याच्यात खूप मोठा फरक आहे. आणि मला वाटतं ते काम पूर्ण क्रेडिट त्याचं जर 100% टक्केवारी करायची म्हटलं तर 70-30 अशी जाईल, 30 माझ्याकडे येईल, 70% जास्त तिचं काम आहे. त्यामुळे कोमलचेही मनातून मनापासून मनापर्यंत असे धन्यवाद या ठिकाणी. या सांभाळासाठी आपण आपलं मार्गदर्शन असो, आशीर्वाद रूपी बळ द्यावं आणि आमचा या ठिकाणी जो आपण छान असा सत्कार समारंभ आयोजित केला, आपले आयोजकांचे पुन्हा एकदा मनातून मनापासून आणि मनापर्यंत असे धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांचे आशीर्वाद आपले पाठीशी असू द्या. धन्यवाद.